ओम शांती. 12 मार्च 1988. या मुरलीचं नाव आहे तीन प्रकार चे स्नेह आणि स्नेही मुलांच्या विशेषता. आज बाप दादा आपले स्नेही, सहयोगी आणि शक्तिशाली अशा तीनही विशेषतांनी संपन्न मुलांना पाहत आहेत. ह्या तीनही विशेषता ज्यांच्यामध्ये सारख्या प्रमाणात आहेत त्याच आत्मा नंबर 1 आत्मा आहेत. स्नेह एक आहे मनातून स्नेह, दुसरे वेळेप्रमाणे स्नेह आणि तिसरे आहे मजबुरीने स्नेह. मनातून ज्यांचे स्नेह आहे त्यांना सर्व संबंध आणि सर्व प्राप्ती नेहमी सहज अनुभव होईल. जेव्हा बाप शिक्षकाच्या रूपाने श्रेष्ठ पद प्राप्ती चा अभ्यास शिकवतात तेव्हा शिक्षकाच्या समोर ईश्वरीय विद्यार्थीचा अनुभव करणे हेच योग्य आहे. बुद्धीला असाच अभ्यास पाहिजे की जेव्हा जसं वाटेल तसं, ज्या वेळेस ज्या स्वरूपमध्ये स्थित व्हायचे असेल तशीच स्थिती झाली पाहिजे. बुद्धीमध्ये जर व्यर्थचे ओझे असेल तर कोणती तरी अशुद्धी असेल तर बुद्धी सहजतेने वळवता येणार नाही. म्हणून बुद्धी नेहमी स्वच्छ, अतिसूक्ष्म, दिव्य, बेहदची, विशाल पाहिजे. अशा बुद्धीवालेच सर्व संबंधाचा अनुभव सहज करू शकतील. अशी मुलं प्रत्येक संबंधाच्या वेगवेगळ्या प्राप्तींमध्ये इतके लवलीन राहतात, मगन राहतात की कोणतेच विघ्न आकर्षित करत नाही. अशा मुलांना प्रत्येक कार्यात बापाचे सहकार्य मिळत राहते. म्हणून स्नेह अखंड, अटल, अचल, अविनाशी अनुभव होतो. बापदादा ज्या शरीराचा आधार घेतात त्याला पाहून, मुलांची संख्या पाहून चालावे लागते. वतनमध्ये हे सगळे पाहण्याची गरज नाही.
कारण सूक्ष्म शरीराची गती स्थूल शरीरापेक्षा खूप जास्त आहे. एकीकडे साकार शरीरधारी, दुसरीकडे फरिश्ता स्वरूप. ब्रह्मा बाबाही सूक्ष्म शरीरधारी बनून तीव्र गतीने सगळ्यांची सेवा करत आहेत. सूक्ष्म शरीराची गती या दुनियेतील सगळ्या साधनांपेक्षा तीव्र आहे. एका सेकंदात एकाच वेळी अनेकांना अनुभव करवू शकता. सगळे म्हणतील की आम्ही यावेळी बाबांना पाहिले, बाबांना भेटलो. कोणी म्हणेल बाबांशी रुहरुहान केली. कोणी म्हणेल याच वेळी मला बाबांनी मदत केली. फरिश्ता जीवन बंधनमुक्त जीवन आहे. कितीही सेवा केली तरी बंधनमुक्त आहे. फरिश्ता स्थितीमध्ये कर्म केले तर हलकेपणाचा अनुभव होतो. कर्म करण्याच्या अगोदर विचार करा, मी ट्रस्टी आहे. ट्रस्टी म्हणजे सगळे बाबांचे. ट्रस्टीमध्ये प्राप्ती जास्त आणि हलकेही राहाल. कामही चांगले होईल. कारण जशी स्मृती असते तशीच स्थिती असते. अल्पकाळाचे सुख आहे स्थूल साधनांचे सुख आणि अविनाशी सुख आहे ईश्वरीय सुख. ईश्वरीय सुख आहे परमार्थ आणि विनाशी सुख आहे व्यवहार. ओम शांती.